राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची विधानसभा निवडणुकीतील मतं 72 लाख आहेत, मात्र आमचे उमेदवार 10 निवडून आलेत. अजित पवारांना 58 लाख मतं आहेत, त्यांचे 41 उमेदवार निवडून आले आहेत. तसंच 80 लाख मतं मिळालेल्या काँग्रेस पक्षाचे 15 तर 79 लाख मतं मिळालेल्या पक्षाचे 57 आमदार निवडून येतात, असं कॅल्क्युलेशन आहे. आम्ही याच्या खोलात गेलेलो नाही. जोपर्यंत आमच्याकडे आधार नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. मात्र मतांचे आकडे आश्चर्यकारक आहेत, असं EVM बाबतीतचं पहिल्यांदाच खळबळजनक विधान sharad pawar यांनी केलं. ते कोल्हापुरातील पत्रकार परिषदेत बोलत होते आणि त्यांच्या या विधानानंतर राज्याचं राजकीय वातावरण तापलं. एका बाजूला विरोधी पक्षातल्या उमेदवारांनी महायुतीला मिळालेलं बहुमत हे जनमत नाही म्हणत EVM बाबत शंका व्यक्त केली आणि आज विधानभवनाच्या बाहेर आंदोलन करत आमदारकीची शपथ न घेण्याचा निर्णय घेतल्याचं कळतंय. तर दुसऱ्या बाजूला sharad pawar यांनी आज EVMच्या मतदानावर शंका घेणाऱ्या markadwadi गावात जाऊन तिथल्या लोकांशी संवाद साधला. दरम्यान आता sharad pawar यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे? जसं जरांगेंच्या आंदोलनस्थळी पवार गेल्यानंतर त्या मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण राज्यभर पसरलं, तसं मारकडवाडीत जाऊन ते EVM विरुद्धच्या लढ्याला बळ देऊन मोठं जनआंदोलन उभं करू पाहतायत का? त्यातून महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य नाही हे परसेप्शन अधिक स्ट्रॉंग करून विरोधक राज्यात पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर विधानसभा निवडणुका घेण्यासाठी आखणी करत आहेत का? पुन्हा विधानसभा निवडणुका घेणं सरकारला शक्य आहे का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला EVM दिसेल की बॅलेट पेपर? पडद्यामागं नेमकं काय घडतंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला sharad pawar विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊ. ते म्हणाले, गेल्या काळात 4 निवडणुका झाल्या आहेत. हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होतो, तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती, पण तिथं भाजपा सत्तेवर आली. काश्मीरमध्ये निवडणूक झाली, तिथे फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष आला. महाराष्ट्राची निवडणूक झाली, इथं भाजपला यश आलं, मात्र झारखंडला त्यांचा पराभव झाला. त्यामुळे सत्ताधारी पक्ष सांगू शकतात की एका निवडणुकीत तुम्ही जिंकलात, एका निवडणुकीत आम्ही जिंकलो, EVMचा काही संबंध नाही. पण जिथं मोठी राज्य आहेत तिथं भाजप आहे आणि छोटी राज्य आहेत तिथं अनेक पक्ष आहेत. विधानसभा निवडणुकीत आमच्यासाठी वातावरण अनुकूल होतं, पण निकाल अनुकूल लागला नाही. EVM बाबत माझ्याकडे अधिकृत आकडेवारी नाही, त्यामुळं यावर आत्ताच बोलता येणार नाही. महायुतीकडे बहुमत आहे, मान्य केलं पाहिजे. मतांचे आकडे हे आश्चर्यकारक आहेत. काँग्रेसपेक्षा शिंदे यांना मतं कमी आहेत, पण त्यांचे जास्त आमदार निवडून आलेत. EVM बाबत शंका घेण्याचं कारण नाही. काही ठिकाणी भाजपचा पराभव देखील झालाय, पण मोठी राज्य भाजपकडे गेली आहेत असं म्हणत पवारांनी EVM बाबत शंका उपस्थित करणारा बॉम्ब टाकला.
पत्रकार परिषदेत sharad pawar पुढे म्हणाले, निवडणुका झाल्यानंतर ज्यावेळी यश मिळतं तेव्हा उत्साहाचं वातावरण असतं. मला महाराष्ट्रात आता तसं वातावरण दिसत नाही, पण उगीचच आरोप करणं योग्य नाही. माझ्याकडे त्यासंबंधीची अधिकृत माहिती नाहीये. आम्ही फक्त काही आकडेवारी गोळा केली आहे, पण हे मतांचे आकडे मोठे आश्चर्यकारक आहेत. दरम्यान त्यानंतर sharad pawar यांनी मारकडवाडीचा विषय काढला. ते म्हणाले, आता निवडणूक प्रक्रिया संपली आहे, मग प्रशासनानं markadwadi इथं बंदी घालण्याचं कारण काय? त्या गावातील लोकांना पाहायचं होतं की कोणाला किती मतं पडली. त्यामुळे आता आम्ही ठरवलंय की त्या गावातील लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे. आम्ही एकत्रितपणे येणाऱ्या सर्व निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. पराभव झाला म्हणून नाराज व्हायचं नाही. दरम्यान म्हटल्याप्रमाणे आज sharad पवारांनी मारकडवाडीत जाऊन तिथल्या गावकऱ्यांबरोबर संवाद साधला. जोवर तुमच्या मनात शंका आहेत आणि त्या शंकांचं निरसन होत नाही तोवर हा विषय लावून धरणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. जे देशाच्या लक्षात आलं नाही ते गावकऱ्यांच्या लक्षात आलं, असंही यावेळी sharad pawar म्हणाले. दरम्यान यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिवचताना मुख्यमंत्र्यांनीही या गावात यावं, या गावकऱ्यांचं म्हणणं ऐकावं, त्यात काही तथ्य असेल तर त्यांना न्याय द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून पवारांना असं उत्तर दिलं की श्री sharad pawar साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. जास्त मतं मिळूनही कमी जागा कशा? चला 2024च्या लोकसभेत काय झालं ते पाहू. भाजपाला 1,49,13,914 आणि जागा 9, पण काँग्रेसला मतं 96,41,856 आणि जागा 13, शिवसेनेला 73,77,674 मतं आणि 7 जागा, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाला 58,51,166 मतं आणि 8 जागा. 2019च्या लोकसभेचं उदाहरण तर फारच बोलकं आहे. काँग्रेसला 87,92,237 मतं होती आणि 1 जागा मिळाली, तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्या. पराभव स्वीकारला तर यातून लवकर बाहेर याल. तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे, असं म्हणत फडणवीसांनी पवारांच्या आरोपांना निष्प्रभ करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यावर sharad pawar आज मारकडवाडीत येऊन म्हणाले, मला मुख्यमंत्र्यांनी सल्ला दिला, हे करणं योग्य नाही, ते करणं योग्य नाही. मी काय चुकीचं केलं? तुमच्या गावी येणं चुकीचं आहे का? तुमचं म्हणणं ऐकणं चुकीचं आहे का? तुमच्या मनात शंका आहे त्याचं निरसन करणं हे चुकीचं आहे का? लोकांचे अधिकार काय आहेत? लोकशाही कशासाठी आहे? असेही प्रश्न त्यांनी केले. मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, इथं राजकारण करायचं नाही, लोकांच्या मनातल्या शंकेचं निरसन करायचं आहे. निवडणूक यंत्रणेबाबत संशय निर्माण होत आहे, त्यात राजकारण यायला नको. जगातल्या प्रमुख देशांनी EVM नाकारलं आहे. अमेरिका आणि इंग्लंडमध्येही बॅलेट पेपरवर मतदान होतं. आपल्याकडची निवडणूक पद्धत बदलली पाहिजे, त्यासाठी मारकडवाडीनं आवाज उठवला. तुम्ही बॅलेटवर मतदानाचा निर्णय घेतला, पण पोलिसांनी तुम्हाला बंदी केली, हा कोणता कायदा आहे असा प्रश्न त्यांनी केला. उद्या तुम्ही मला भाषण करायला बंदी कराल, तुम्हाला भाषण ऐकायला बंदी घातली जाईल, असा कोणता कायदा आहे का, असा प्रश्न त्यांनी प्रशासनाला केला. तुमच्या गावात जमायला तुम्हालाच बंदी, हा काय प्रकार आहे?
असंही ते त्या ठिकाणी म्हणाले. तसंच आता तुम्ही उठवलेला आवाज दिल्लीपर्यंत ऐकू गेलाय. तुमचा प्रश्न मी स्वतः राज्यसभेत मांडणार आहे. तुम्ही तुमच्या संपूर्ण तालुक्यात सर्व गावात ठराव करा, EVM मध्ये मतदान नको, पहिल्यासारखं मतदान द्या, त्याची माहिती आम्हाला द्या, ते आम्ही राज्य सरकार, केंद्र सरकार, निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवू, असंही ते म्हणाले. जोपर्यंत तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. तुम्ही स्वस्थ बसू नका. EVM विरोधात जनलढा उभा करण्याची गरज असल्याचंही ते यावेळी म्हणाले. मंडळी, मागे एका टर्मला शरद पवारांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. markadwadi हे गावही याच मतदारसंघात येतं. त्याची आठवण करून देत शरद पवारांनी आवर्जून सांगितलं, मी या मतदारसंघातून लोकसभेला उभा होतो, त्यावेळी तुम्ही मला न मागता मतं दिली होती. मी प्रचंड मतांनी विजयी झालो होतो, तेव्हा मतं दिली त्याचे आभार आता मानतो, असं म्हणत त्यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की शोधणार, तुम्ही काळजी करू नका. शिवाय तुम्ही उपस्थित केलेली शंका योग्य आहे, संपूर्ण राज्यात अशीच स्थिती आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता पवारांच्या आजच्या markadwadi दौऱ्यानं राजकारण भलतंच तापलेलं दिसत आहे. EVM बाबत आक्रमक भूमिका घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, EVM बाबत आता पुढे काय भूमिका घ्यायची याबाबत इंडिया आघाडीची बैठक झाली आहे. EVM बाबत पूर्वीपासूनच काँग्रेस काम करत आहे, त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. सोमवारी होणाऱ्या बैठकीत EVM विरोधात सुप्रीम कोर्टात जायचं का याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. तर आता माळशिरसचे नवनिर्वाचित आमदार उत्तम जानकर यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देण्याची भूमिका घेतली आहे. त्यावरही खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्या म्हणाल्या, उत्तम जानकर यांनी जी भूमिका घेतली आहे त्यामुळे त्यांच्या मतदारसंघातील लोकांमध्ये अस्वस्थता आहे. लोकप्रतिनिधी म्हणून ती अस्वस्थता जाणून घेण्याचं काम आमचं आहे. मी 4 वेळा त्याच EVM वरती निवडणूक लढून जिंकून आलेलो आहे, मात्र तरी समाजामध्ये EVM बाबत अस्वस्थता आहे. निवडणूक आयोगाला एवढीच मागणी आहे की समाजात एवढी अस्वस्थता असेल आणि जर EVM वरून बॅलेट पेपरवर येण्याची मागणी होत आहे तर ती पूर्ण करायला हवी, कारण जगातील अनेक देश बॅलेटवर शिफ्ट झाले आहेत. मात्र सरकार मारकडवाडीमधील लोकांवर गुन्हे दाखल करतायत, ही दडपशाही आहे असा हल्लाबोलही सुप्रिया सुळे यांनी यावेळी केला. मंडळी, पवारांच्या दौऱ्यानंतर राहुल गांधी सुद्धा मारकडवाडीत येऊन लॉंग मार्च काढणार असल्याचं विधान उत्तमराव जानकरांनी केलंय. तर आमदारकीची शपथ घेण्यास नकार दिलेले भास्कर जाधव म्हणाले, सोलापूर जिल्ह्यात मारकडवाडीत ग्रामस्थांनी स्वतःच्या गावात मतदान कोणाला मिळालं याची खात्री करण्यासाठी मतदानाची प्रक्रिया जाहीर केली. ही मतदानाची प्रक्रिया सरकारच्या कोणत्याही निर्णयावर, निवडणूक आयोगाच्या कोणत्याही निर्णयावर परिणाम करणारी नव्हती. जनतेनं कोणाला मतदान दिलं हे जनतेला स्वतः तपासून घ्यायचं होतं, परंतु हे सरकार इतकं घाबरलं, निवडणूक आयोग इतका घाबरला की त्यांनी तिथं बंदी हुकूम जारी केला. 144 कलम लागू केलं. हे कलम लावून ती निवडणूक प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला.
हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. EVM मशीनमुळेच हे सरकार सत्तेत आलंय, हे अधोरेखित झालं. म्हणून आम्ही आज सभागृहात शपथविधीला बहिष्कार टाकला. मंडळी, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सातत्यानं EVM बाबत शंका उपस्थित करणं, sharad pawar यांनी स्वतः पुढाकार घेऊन मारकडवाडीच्या लोकांना EVMच्या तळाशी जाण्याचं आश्वासन देणं, भाजप नेत्या निर्मला सीतारामन यांचे पती परकला प्रभाकर यांनी मतदाना दिवशी संध्याकाळी 5 नंतर झालेल्या मतदानाच्या आकडेवारीतली तफावत यावर केलेले भाष्य, प्रचंड मोठ्या पैशांचा वापर, या सगळ्या गोष्टी देशात EVM विरुद्धच्या मोहिमेची नांदी तर नाही ना, असं बोललं जात आहे. मागं sharad pawar यांनी अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटलांच्या आंदोलनाला समर्थन दर्शवल्यानंतर त्या आंदोलनानं जसा राज्यभर पेट घेतला, तसंच आता मारकडवाडीची EVM विरोधी आंदोलनाची ठिणगी देशभरात आग लावणार का? त्याचे काय परिणाम होतील? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर होताना दिसतील का? महाराष्ट्रात पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर विधानसभेच्या निवडणुका घडवून आणण्याचा विरोधकांचा प्लॅन आहे का? अशा फेर निवडणुका, त्यांचा खर्च राज्य सरकारला परवडणार आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.